माजी मंत्री तथा तिवसा मतदारसंघाचे आमदार यशोमती ठाकूर यांचा आज सतरा मे रोजी वाढदिवस असून त्यांच्या वाढदिवसानिमित्त दर्यापूर शहरात काँग्रेसच्या वतीने चौका चौकात शुभेच्छा फलक लावण्यात आले. मात्र त्या शुभेच्छा फलकावर दर्यापूर शहर काँग्रेस अध्यक्ष आतिश शिरभाते व अल्पसंख्याक तालुका अध्यक्ष यांचे फोटो दिसून आले नाही. प्रोटोकॉलनुसार शहराध्यक्ष व अल्पसंख्याक तालुकाध्यक्ष यांचे फोटो लावणे अनिवार्य असते. मात्र दर्यापूर शहरातील एकाही शुभेच्छा फलकावर काँग्रेस शहराध्यक्ष व अल्पसंख्याक तालुकाध्यक्ष यांचे फोटो नसल्याने शहरात खळबळ उडाली आहे. काँग्रेस पक्षामध्ये दर्यापूर शहरात दोन गट पडले की काय अशी चर्चा आता चौका चौकात सुरू झाली आहे.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.